Good morning. आज व्हिडिओची सुरुवात खूप मस्त करते मी. आज मी लवकर उठली आहे, कारण आजपासून मी ऑफिस जॉईन करते. खूप छान वाटतंय, कारण आता हळूहळू रुटीन सेट होणार आहे. युगासुद्धा आज माझ्यासोबत लवकर उठली. तिने सगळ्यांना गुड मॉर्निंग केलं. मी पहिले युगाच्या बाटल्या घासून घेतल्या. मी आता एक रुटीन बसवायचा प्रयत्न करते, त्यामुळे युगाला आता तिच्या दिवसाच्या खाण्यात फ्रुट्स, फळं ॲड करण्याचा प्रयत्न करते मी. तर तिला एक केळं दिलंय, तर ते आजपासून एक त्याची एक सुरुवात करते. तिचं पोट भरलं, आमचा नाश्ता झाला, मी आंघोळ करून तयार झाली आणि निघालो आम्ही आता ऑफिसला. जसं आपण लहान असताना शाळेच्या दिवशी जसं मन भीती असायची, एक्साइटमेंट असायची, हे सगळं आता माझ्या मनात तसंच चालू आहे. खरंच खूप महिन्यांनी जात होते, त्यामुळे असं होत असावं. ऑफिसमधलं काम आवरलं. माझं ठरलेलं की मी एक महिना दु- दुपारूनच काम करून घरी येणार आहे, युगाला सवय होईपर्यंत. नंतर घरी येताना मी ब्रेड आणले, कारण मला खूप भूक लागलेली. घरी आले, युगाची रिॲक्शन बघा कशी आहे.
युगा, काय?
घरी आली तेव्हा समोरच्या आमच्या ब्लॉकचं काम चालू होतं, तर त्यासाठी काही माणसं आली होती, तर अ, ते काम पहिले करून घेतलं. ते झाल्यावर पहिले चहा नाश्ता केला आणि युगाला घेतलं, तिच्यासोबत थोडा वेळ घालवला. संध्याकाळी आमच्या हॉलमधलं जे टी व्ही युनिट होतं अ, ते आज आलेलं, आम्ही ॲमेझॉनवरून मागवलेलं. ते संकल्पने असेंबल केलं आणि ते आता असं दिसतंय. तर हा होता माझा मिनी व्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Okay, bye bye.